तरुणाईला मार्गदर्शन करावं रितेश दादा. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या रितेश दादासाठी, जोरदार टाळ्या.
नमस्कार. खरं म्हणजे गर्दी कुठपर्यंत रे बाबा, गाणं लावलं होतं. खरंच एवढे तुफान गर्दी, उत्साह पाहून मला खरंच वेड लागलं असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, खासदार श्री काळगेजी, माजी खासदार शृंगारेजी, स्टेजवरती जे हिरो आहेत मोटेगावकर सर, आणि ज्यांच्या प्रचारार्थ हा युवकांचा मेळावा इथे होत आहेत ते माझे लाडके मोठे भाऊ अमित भैया, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित इथे उपस्थित इकडे उपस्थित माझे सर्व युवक मित्र आणि त्यांच्या मैत्रिणी, आणि त्याच मित्रांच्या काही भगिनी. खरं म्हणजे हा उत्साह पाहून असं वाटतंय की वीस तारखेचा जो वीस तारखेचे मतदान आहे आणि तेवीस तारखेचा जो निकाल आहे तो आजच लागला आहे असं जर म्हटलं तर तेही चुकीचं ठरणार नाही. लातूर पॅटर्न हा शिक्षणाचा पॅटर्न आहे आणि ह्या लातूर पॅटर्नमध्ये जर सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तो तुम्हा सगळ्यांचा आहे, तुम्हा विद्यार्थ्यांचा आहे. या लातूर पॅटर्नमध्ये जर याला मोठं कोणी केलं असेल तर मोटेगाव सरांसारखे सर्व शिक्षक आत्तापर्यंत ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांनी केलेला आहे.
खरं म्हणजे तुमच्या डोळ्यात मला खरंच स्वप्न दिसतात की आपल्याला पुढे जाऊन काहीतरी करायचंय, आपल्याला स्वप्नपूर्ती करायचं, आयुष्यात आपल्याला काहीतरी घडवायचंय, स्वतःला घडवायचंय. आणि हे घडवत असताना आपल्या काय काय ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत असं वाटतं. बिग बॉस, मी खरं सांगू का, लातूर शहराचा हक्काचा आणि तुमच्या प्रेमामुळे झालेला एकच बिग बॉस आहे आणि ते आहेत अमित भैया. आपण जेव्हा शिक्षण घेतो तेव्हा आपल्याला कुठेतरी वाटतं की आपल्याला सेफ आणि सिक्युअर फील झालं पाहिजे. भैया, तुम्ही म्हणालात की सेफ्टी किती महत्वाची असते आणि ते प्रत्येकासाठी ही जी सेफ्टी आहे ही आत्तापासून नाही आहे. ही जी सेफ्टी आहे ती विलासराव देशमुख साहेबांपासून प्रामाणिकपणे जो त्यांनी वारसा सुरू केला होता लातूर पॅटर्नचा, इथं जेव्हा विद्यार्थी ह्या शहरातले असतील किंवा बाहेरून जेव्हा येत असतील तेव्हा वाटलं पाहिजे की लातूर हे शहर हे आपलं आहे. आपण कधीही बाहेर गेलो तरी आपल्याला वाटलं पाहिजे की आपण सुरक्षित आहोत. आणि ही जी फिलिंग आहे, ही हा जो भाव आहे तो प्रामाणिकपणे देण्याचं काम मला वाटतं अमित भैयांनी गेल्या पंधरा वर्षापासून केलेलं आहे. आणि हेच काम पुढे जाऊन अजून काही काही आपल्याला मिळणार आहेत. भैया आत्ताच म्हणाले की एक इंडोर स्पोर्ट्स क्लब, एक रीडिंग रूम, रीडिंग फॅसिलिटी. आणि मला वाटतं की बरेच काही प्रश्न आहेत जे तुमचे स्वप्न आहेत ते पूर्ण झालेच पाहिजेत. पण एम एमचं स्वप्न तर आहेच. मोटेगावकर सर, तुमचा एम काय आहे ते भैयानी आम्हाला सांगितलाच, पण तुमचा एम कधीच चुकत नाही हेही आम्हाला माहिती आहे. म्हणून मला वाटतं की तुमच्या वतीने मी भैयांना सांगतो की कृपया एमसाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करावा. लातूर जेव्हा मी बाहेर जातो तेव्हा खरंच मला प्रत्येक जण म्हणतं की लातूरमधलं जे शिक्षण आहे ते एकदम एक नंबर आहे, महत्वाचं आहे आणि तेच तुम्ही सगळ्यांनी पूर्ण केलं पाहिजे. तुमची जी स्वप्न आहेत ते भैया साकारतीलच. पण येणाऱ्या वीस तारखेला किती लोक मतदान करणार तिथे? अरे बापरे, चांगलं आहे, चांगलं. आणि ज्या लोकांना इकडे पण आहेत बरेच मतदान आहेत, आहे का मतदान? नाही, तो खांद्यावर उभा आहे तो. हा, अच्छा, ज-, ज्यांना नसतील त्यांनी प्लीज आपल्या घरच्यांना सांगा की घेऊन जाऊन ये-, येणाऱ्या वीस तारखेला हाताच्या पंजावर बटन दाबायचं आहे. आपला उमेदवार एक नंबर, लिस्टमध्ये नाव एक नंबर आणि महाराष्ट्रामध्ये लीड पण एक नंबर लागली पाहिजे. हे लातूर आहे पिल्लू, लातूरचा अजून इंगा बघितला नाही लोकांनी, ती आता आणि तो इंगा दाखवण्याची आता वेळ आलेली आहे. आणि ती धडकी, ती भीती आता मला वाटतंय, भैया तुम्ही म्हणालात की विरोधकांचं तुम्हाला नाव घ्यायचं नाहीये, कारण त्यांना तुम्हाला चर्चेत आणायचं नाहीये. ही गर्दी पाहून ती चर्चा इथंच संपली. काय वाटतं, चर्चा संपली का नाही? चर्चा संपली का नाही? ऐकू येत ना मला? चर्चा संपली का? झालं भैया, आता इथंच निकाल लागलेला आहे. युवकांची साथ ज्याला असते त्याचा विजय निश्चित असतो. हे आता येत्या वीस तारखेला तुम्ही करून दाखवा. जरा जोरात बोला, ऐकू आलं नाही मला. जरा जोरात बोला, मला ऐकू आलं नाही. जरा जोरात बोला, ऐकू आलं नाही. भैया तुम्हाला ऐकू आलं का? मला तर ऐकू आलेलं आहे. कसं असतं माहिती आहे का, आपण एक बी जमिनीत पेरतो, एक रोपटं लावतो, ते हळूहळू हळू झाड मोठं होत राहतं, नंतर सावली द्यायला लागतं. पंधरा वर्षानंतर आता ती वेळ आलेली आहे जेव्हा झाडाला फळं लागणार आहेत. पंधरा वर्ष प्रामाणिकपणे तुम्ही जे स्वप्न पाहिलेत लातूरकर म्हणून, आता त्या झाडाला फळं लागायची वेळ आलेली आहे. एक मला वाटतं की प्रत्येक मोठा नेता इथं येऊन मंचावर हेच त्यांनी सांगितलेलं आहे की अमित भैयाकडून आता भरपूर मोठ्या अपेक्षा आहेत, फक्त लातूरकरांच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या अपेक्षा आहेत. ते फक्त लातूरचं नेतृत्व करत नाही आहेत, महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहेत. अशी लातूरकर म्हणून माझी तर इच्छा आहेच, आपली पण इच्छा असावी. जसं साहेबांनी प्रामाणिकपणे कार्य केलं तसंच भैयाही करत आहेत आणि पुढे करत राहतील. परत एकदा जास्त तुमचा वेळ न घेता मी एवढंच सांगतो, आपल्याला आपला हात भारी, दुसऱ्याला आपली लात भारी. येत्या वीस तारखेला च्या मायलाच आपली लीडच लय भारी. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय लातूर, जय लातूरकर. धन्यवाद.